नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या अजिंक्य पवार या YouTube प्लॅटफॉर्मवर पुन्हा एकदा स्वागत. बघा, आपण जी सिरीज सुरू केली मोफत लेक्चर सिरीज, ती आता जवळजवळ आज 7वा दिवस आहे. काल काही तांत्रिक अडचणीमुळे आणि थोडी तब्येती खराब असल्यामुळे काल आपण काही लेक्चर कंटिन्यू करू शकलो नाही, त्यामुळे आज आपण लेक्चर घेतोय. <coughs> ठीक आहे, तर बघा आपल्याला आज काय बघायचंय, तर आज आपण काल आपण जे बघितलं वर्णमालेचं, त्याच्या पुढचं पार्ट आपण आज बघणार आहोत. पण तत्पूर्वी मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की जी काय पहिली लेक्चर्स असतील, कालही मी तुम्हाला Telegramला अपडेट दिलं होतं, त्यामुळे Telegramला तुम्ही जॉईन व्हा, की जी या अगोदर आपली लेक्चर झाली ती अगोदर व्यवस्थित बघत चला, ती व्यवस्थित बघा. त्यात करंटचे लेक्चर्स आहेत, करंटचे अतिसंभाव्य क्वेश्चन आहेत, आणि मग आता आपण कालपासून मराठी सुरू केलं. जेवढं तुम्ही त्याला रिवाईज करणार तेवढा तुमचा फायदा होईल. आणि त्यासाठी काय करावं लागेल, काहीच नाही, फक्त आपलं YouTubeला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन वर प्रेस करून ठेवा. आणि दुसरी गोष्ट, Telegramलाही जॉईन व्हा. चला, आणि Telegramची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेलीच असते. बरं, आज आपण बघणार आहोत मराठी वर्णमालेमध्ये मराठी वर्णमालेचा आता आपला प्रकार बघायचे. आतापर्यंत आपण काय बघितलं, नेमकं वर्णमालेचा आपण जाणून घेतलं, काय वर्णमाला, कसा झाला उगम, कसं आलं काय, बरोबर की नाही, नेमकं का कसे वर्ण तयार झाले, ध्वनी काय राहतं, मूल ध्वनी काय राहतं, बरोबर आहे, अक्षर काय राहतं, मग वर्ण कसा येतो, बरोबर आहे, भाषेच्या कौशल्याची पाच ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्या आपण बघितल्या, बरोबर आहे. मग आता त्या पुढे आपल्याला वर्णांचे वर्णमालेतले प्रकार बघायचे, बरोबर आहे. जसं स्वर आहे, स्वरादी आहे, व्यंजन आहे. पण याला एका गोष्टीला जेवढं आपण जास्त डीप बघू तेवढा त्याचा आपल्याला फायदा आहे, तेवढा आपल्याला त्याचा फायदा होतो. कसं आहे, स्वर हे दोन स्वरावर बोलायचं झालं किंवा स्वरांबद्दल माहिती द्यायची सांगितली तर आपण ती एका मिनिटातही देऊ शकतो, पण तुमच्या कन्सेप्ट जर क्लिअर झाल्या तर ते अतियोग्य असतं. त्यामुळे आपण आजचं जे काय बघणार ते सर्व फक्त स्वरांवर बघणार आहोत. उद्या स्वरादी बघू, व्यंजन बघू, बरोबर आहे. त्यानंतर वर्ग बघू, वेगवेगळे कोणकोणते वर्ग येतात, प चा वर्ग, क चा वर्ग, त्यानंतर कंठ, कौष्ठ, हे सर्व वर्णमालेचं व्यवस्थित तुम्हाला शिकवलं जाईल. फक्त करायचं काय, YouTubeला जॉईन राहायचं. बरं, आता आपण बघूयात. बघा, आपल्याला वर्णांचे प्रकार बघायचे. तर वर्णांचे प्रकार बघताना लक्षात ठेवा, आता इथे स्वर वर्ण आहे, स्वरेत्तर वर्ण. बघा लक्षात ठेवा, हे जे स्वर वर्ण आहे हे दोन प्रकारात इथे लिहिल्या जाईल. हे बघा, आता स्वर वर्ण जे स्वर वर्ण, ठीक आहे, आणि स्वरेत्तर वर्ण. आता ह्या जे स्वरेत्तर वर्ण आहे, स्वरेत्तर, याच्यामध्ये लक्षात ठेवा मित्रांनो, काय होतं ज्यावेळेस आपण बघतो स्वरेत्तर वर्ण म्हणजे काय, स्वरादी झालं, व्यंजन झाली, स्वर झाली, बरोबर आहे. स्वर व्यंजन वेगळी, स्वरादी वेगळी, व्यंजन वेगळी. आता स्वर अशी गोष्ट आहे ज्याचा स्वतःचा उगम असतो, बरोबर आहे. पण स्वरादींना स्वरांची गरज पडते आणि व्यंजनांना सुद्धा स्वरांची गरज पडते. म्हणजे स्वराशिवाय वर्णमाला अपूर्ण आहे. म्हणजे प्रत्येक शब्दात स्वर तुम्हाला दिसतोच. व्यंजन असेल तर व्यंजनातही स्वर दिसेल, स्वरादी असेल तर स्वरादी सुद्धा तुम्हाला स्वर दिसेलच. म्हणजे स्वरांचं महत्व किती आहे हे आपल्या लक्षात येतं. बघा, मग आता आपण बघितलं ज्याप्रमाणे मागे स्वर किती आहे, 14. एकूण स्वर किती आहे, 14 स्वर आपल्या वर्णमालेत आहे.
बर, मग ही जी स्वर आहे आता एक एक व्यवस्थित बघा, हे खूप महत्वाचं आहे. हे जर तुम्हाला व्यवस्थित कळालं तर तुम्हाला जवळपास पूर्ण कन्सेप्टच तुमची क्लिअर होईल. ठीक आहे. आता पीपीटी मध्ये व्यवस्थित टाईप नाही केलं गेलं ते तरी काळजी करू नका, मी जसं जमतो तसं तुम्हाला कळतो. बघा, अ, आ, इ, आ, उ, उ हे जे रू लू आहे, त्यानंतर ए, अ, ऐ, ओ, औ, अम, आ, हा, अम, आ हे तर स्वराधी झाले, पण ओ, ओ, औ पर्यंत आपण बघतो आता हे स्वर आहे. बरं, मग सर काय नेमकं? आता बघा, अ काय, अ प्रत्येकाला आकार देतो, प्रत्येक याच्यात आकार देण्याचं काम कोण करतं तर अ देतो. बर, जिथं तुम्ही असं कुठं बघितलं का, का, मा, डा, ला, म्हणजे हे जे शब्द याला काय होतंय रे, मात्रा लागतोय, बरोबर आहे. सॉरी, याला काय लागतोय, काना लागतोय. मग जो काना लागतोय तो काना द्यायचं काम कोण करतं रे, तर काना द्यायचं काम कोण करतं, तर आ करतं. म्हणजे ज्या शब्दाला काना आला त्याच्यात आचं मिश्रण झालंय. म्हणजे बघा, आता इथं मी लिहितो एक मिनिट. म्हणजे आता बघा, जर मी इथं लिहिलं क, हे झालं व्यंजन, ठीक आहे. आता मला जर का लिहायचंय, तर मला इथं काय करावं लागेल रे, क प्लस आ, क प्लस आ म्हणजे काय झालं ते का, काय झालं का, आलं लक्षात. असं कुठलाही शब्द घ्या तुम्ही, कुठलाही शब्द घ्या, कुठलाही व्यंजन घ्या, तुम्ही घेतलं समजा ड, ड, आता ड ला आपल्याला काय करावं लागेल, डा जर तयार करायचं, डा आ, हे कळालं का? म्हणजे त्यात आचं मिश्रण त्यात होतंय, काय होतंय, आचं मिश्रण त्याच्यात होतंय, बरोबर. चलो आगे चला, अ च कळलं, अ आकार देतो म्हणजे क, क आलं, अ चं उच्चारण, का म्हणजे आचा उच्चारण आलं. आता आपण बघतोय ई, ई आणि ई हे दोन वेगवेगळे स्वर आहेत, बरोबर आहे. ऱ्हस्व इकार काय आणि दीर्घ इकार काय. ऱ्हस्व इकार म्हणजे काय, ऱ्हस्व म्हणजे पहिली वेलांटी आणि दीर्घ म्हणजे काय, तर दीर्घ म्हणजे दुसरी वेलांटी, बरोबर. हे तर आपल्याला माहित आहे. बरं, मग सर याचा कसा उपयोग, कोणताही शब्द घ्या, कोणताही वर्ण घ्या, ठीक आहे, शब्द म्हणण्यापेक्षा वर्ण, कोणताही वर्ण घ्या, व्यंजन घ्या कोणताही. बघा, तुम्हाला जर का समजा की शब्द लिहायचा आहे, की की शब्द लिहायचा आहे, तर की शब्द लिहिण्यासाठी तुम्हाला बघा एक मिनिट, जर तुम्हाला की शब्द लिहायचा आहे, की, हा, तो पण कोणता की, ऱ्हस्व की, बरोबर आहे. ऱ्हस्व की म्हणजे काय राहतं, ऱ्हस्व म्हणजे जिथं आहे ना तुम्ही ज्यावेळेस उच्चारण करतात तर तुमचं उच्चारण शॉर्ट केलं जातं, म्हणजे कसं की, पण दीर्घ म्हटल्यास कसं लंबा लंब बोलल्या जातं त्याच्यात, ते झालं दीर्घ. आणि ऱ्हस्व म्हणजे ज्यात आपलं शॉर्ट राहतं, म्हणजे आपल्याला बऱ्याच वेळेस शुद्ध आणि अशुद्ध लेखनामध्ये लक्षात येतं की याला नेमकं पहिली वेलांटी आहे की दुसरी वेलांटी. शब्दाचा उच्चार जेव्हा आपण बघतो तर शब्दाच्या उच्चारामध्ये बघा, ज्यावेळेस आपण एखादा शब्दांचा उच्चार मोठा करतोय किंवा लांब करतोय आणि त्याच्यात जर वेलांटी येते तर मग ती दुसरी वेलांटी म्हणजे ती दीर्घ वेलांटी. पण तिथंच जर आपण तो उच्चारण ते उच्चारण आपण जर शॉर्टमध्ये करतोय, फास्ट करतोय, तर त्याला काय म्हणलं जातं, ऱ्हस्व. बर, मग आता कसं समजा मला एखादा शब्द लिहायचा आहे ज्याला पहिली वेलांटी आहे, तर तिथं काय राहतं, क, समजा क आहे आणि क प्लस ई, किंवा ई. म्हणजे रे म्हणजे काय, हा जो क आहे हा झाला एक, हा झाला व्यंजन, बरोबर आहे, हा झाला वर्ण, हा झाला वर्ण, ठीक आहे. मग ज्यावेळेस याचं रूपांतर या क च आपण पहिले का मध्ये केलं तेव्हा आपल्याला आ जोडावा लागला, बरोबर आहे. मग याचं जर वेलांटीत रूपांतर करायचं, ती ऱ्हस्व असो या दीर्घ असो, तर तुम्हाला त्यात कशात मिश्रण करावं लागतं, ईचं. म्हणजे जेव्हा तुम्ही की म्हणतात तर आपोआप त्यात ईचं मिश्रण झालेलं आपल्याला आढळून येतं. कळलं ईचं काय, बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला कळतंय का की मला याच्यातून काय सिद्ध करायचंय की आ हा जो स्वर आहे म्हणजे स्वरांचं काय कार्य आहे, कोणत्या स्वराचं काय कार्य आहे हे मी तुम्हाला सांगतोय. खरं तर एवढं डीप सांगत नाही कोणी, पण आपण का सांगतो की नको पोरांपर्यंत प्रत्येक गोष्ट कन्सेप्टली गेली पाहिजे. जर कन्सेप्ट गेली तर तुम्हाला पुढे अडचण येत नाही. मला एवढंही सांगता येऊ शकत होतं, स्वराची व्याख्या सांगितली असती मी, कंठातून निघणारा ध्वनीचा मार्ग अडवला जात नाही त्या स्वर म्हणतात, एवढं सांगून सुद्धा मी पुढे जाऊ शकत होतो, मला काही अडचण होती. पण नको, विद्यार्थ्याला एक एक गोष्ट समजली पाहिजे, कन्सेप्ट क्लिअर झाली पाहिजे. ओके, आणि काय वाटतंय काय नाही नक्की कमेंटमध्ये कळवत चला. जॉईन व्हा युट्यूबला, Telegramला जॉईन व्हा, ठीक आहे. भेटतंय ना, मीच नाही अवघ्या युट्यूबवर कुणाचंही जर भेटत असेल ना, फुकटाचं भेटतंय ना तर घ्यायचं, कळालं का? बऱ्याच ठिकाणी काय होतंय, जर भेटतं तर घ्या, बरोबर. चला बघा, आता आपण ईचं बघितलं, ऱ्हस्व आणि दीर्घ ई बघितला. आता उ, उ हा, आता जसं क काना द्यायचा तर आ मिश्रण, आचं मिश्रण करावं लागलं, वेलांटी द्यायची तर ईचं मिश्रण करावं लागलं. तसा उकार जर द्यायचा तर तुम्हाला ऊचं मिश्रण त्यात करावं लागतं. उ काय स्वर. मग त्या एखाद्या व्यंजनामध्ये समजा आता आपण व्यंजन, आपण एक व्यंजन कंटिन्यू धरतोय, कोणतं क, समजा आता इथं परत मी क लिहितो, ठीक आहे. आता या क मध्ये याला जर मला उकार द्यायचा आहे, मग तो ऱ्हस्व उकार असो या दीर्घ, म्हणजे पहिला उकार असो या दुसरा उकार असो, तर यात कशाचं मिश्रण करावं लागेल रे, उ किंवा उ. म्हणजे या दोघांपैकी कशाचं जर मिश्रण झालं तरच हा क या शब्दाला रूप काय येणार आहे, कु हे रूप येणार आहे. पण जर आपण याचं मिश्रणच केलं नाही तर हा शब्द तसाच राहील क, बरोबर आहे. म्हणजे याचा अर्थ काय झाला, जेवढी काय वर्ण आहेत, जेवढी काय व्यंजन आहेत, जेव्हा त्यांचा आपण एखादा उकार बघतो, त्याला दिलेला उकार बघतो, तर तिथं आपल्याला एक लक्षात आलं पाहिजे की याला दिलेला उकार म्हणजे या उ नावात, उ या स्वराचा त्याच्यात समावेश आहे, बरोबर. शुअर आहे. आता बघूयात, हे झालं उ ऱ्हस्व दीर्घ. आता बघूया रुकार आणि रुकार, रुकार आणि रुकार. आता जे एखाद्या शब्दात जर रू मिश्रत असला तर त्याचा जो अर्थ होतो तो रू असा होतो, आणि रू रू मिश्रत असला त्याचा रुकार जो होतो तो रू सारखा होत असतो. बर, आता ए बघा, ए, हा ए म्हणजे काय, जिथं फक्त एक मात्रा येतोय, काय एक मात्रा येतोय, बरोबर आहे. मग एक मात्रा येतो म्हणजे कसं बघा, आता मात्रा कसा बघा, आता मला जर असा शब्द लिहायचा आहे, क प्लस के करायचं मला, याला के करायचंय, क प्लस आणि इथं ए किंवा ऐ असं जर टाकलं मी, बरोबर आहे, ए किंवा ऐ, तर एका कै के क के किंवा कै असं होईल. जर दोन मात्रा आल्या, दोन मात्रा आल्या तर हे, आणि एक मात्रा असला तर हे. आलं लक्षात? आलं लक्षात? ओके, चला परत पुन्हा एकदा सांगतो बघा. क च मला जर क मध्ये फक्त के तयार करायचंय तर त्याच्यात मी ए टाकल, ते काय होईल रे? के होईल. ओके, पण मला जर इथं दोन मात्रा करायच्या म्हणजेच मला जर याला ऐ तयार करायचंय, मला काय तयार करायचंय? ऐ. ऐ जर मला याचं तयार करायचंय तर मात्र इथं मला दोन मात्रा पाहिजे, बरोबर आहे. कळालं एच आणि आईचं काय? आता आपण बघू अ. अ या शब्दाचा अर्थ काय? आता अ हा जो स्वर आहे हा इंग्रजी स्वर आहे. काय? इंग्रजी स्वर आहे अ. ठीक आहे, परभाषीय जे म्हणतो आपण, तर परभाषेतून घेतलेले कोणते? अ आणि अ हे दोन स्वर आहेत, लक्षात ठेवा. बघा अ च कसं आहे म्हणजे क, आपल्याला जर आता असा शब्द तयार करायचा, ठीक आहे, तर त्याच्यात कशाचं मिश्रण राहतं रे? क मध्ये अ चं मिश्रण राहतं. कशाचं? क मध्ये अ चं मिश्रण राहतं, अ. हा, आणि याच्याच जागी तुम्हाला ॲ म्हणून पण एक स्वर आहे, ॲ. ॲ म्हणजे इंग्रजी भाषेचे वर्ण आहे, लक्षात ठेवा या दोन गोष्टी कधी पण. ॲ आणि अ हे जे दोन स्वर आहेत हे इंग्रजी भाषेचे स्वर आहेत, म्हणजे परभाषीय आहेत. ठीक आहे, जर क प्लस, आता इथं घेऊ आपण, क प्लस ॲ घेतलं तर त्या कॅ असं तयार होतं आणि क म्हणजे हे तयार होतं. बर, आता पुढे जाऊ, आता पुढे जाऊ. बघा जो ओ आहे, ओ, आता ओ म्हणजे कसं, तुम्हाला जर को करायचंय तयार, को तयार करायचंय तर तुम्हाला क घ्यावं लागेल, त्याला रफा कल पाय मोडला कारण तो व्यंजन आहे, बरोबर आहे. प्लस आता ओ जर केलं तर याचा काय होतं रे, बघा बरं तुम्हीच बघा, को आपोआप काय तयार होतं, या दोघांना मिश्रित केलं तर को काय होतंय, को तयार होतंय. आलं लक्षात? आगे मग कोच्या नंतर आता बघा तुम्हाला आता कौ तयार करायचं. कौ म्हणजेच काय रे, म्हणजेच काय, कौ म्हणजे काय, बघा इथं क प्लस याच्यावर दोन मात्रा म्हणजे हे झालं कौ. बर, फरक लक्षात ठेवा याच्यात आणि याच्यात, इथं फक्त मात्रा येतोय आणि याच्यात काना प्लस मात्रा येतोय, एवढं लक्षात ठेवा. चला मग आता तुम्हाला प्रत्येक स्वराचं काय कार्य कळालं. अ मिक्स झालं तर काय होतं, आ मिक्स झालं तर काय होतं, ई मिक्स झालं तर काय होतं, ई मिक्स झालं तर काय होतं, बरोबर आहे. प्रत्येकाचं कार्य तुम्हाला कळालेलं आहे कोणत्या प्रकारे काय. <coughs> <coughs> सॉरी. बघा आता मग नेमकं स्वर याची व्याख्या काय? कंठातून निघणाऱ्या ध्वनीचा मार्ग अडवल्या जात नाही म्हणजे या स्वर म्हणतात. म्हणजे काय हो, तुम्ही कोणताही स्वर घ्या, अ आ, तुम्हाला असा अडथळा सारखं आल्यासारखं वाटतं का रे? आपल्या बोलण्यात किंवा आपण जेव्हा त्याचं उच्चारण करतोय तेव्हा एखादा अडथळा आल्यासारखं आपल्याला जाणवतंय का त्यात? नाही. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही एखाद्या वर्णाचा उच्चार करतात पण तो उच्चार करताना त्यात हवेचा अडथळा येत नाही, स्पष्टपणे तो उच्चार बाहेर निघतो, म्हणजेच काय स्वर. फक्त व्याख्या काय ती, कंठातून निघणाऱ्या ध्वनीचा मार्ग अडवल्या जात नाही. आता बघा मी अ म्हणतो, काही आहे, आ काही नाही, क आपोआप ओढल्यासारखं बघा, क ख म्हणजे दबल्यासारखं वाटतं, काहीतरी अडथळ्यासारखं वाटतं, पण तेच तिथं बघा अ आ नाही वाटत, हा फरक राहतो. चला पुढे, कळालं इथपर्यंत? कळवत राहा, चला कमेंटमध्ये कळवत राहा, कळालं का इथपर्यंत? चला पुढे जाऊयात. बघा आता स्वरांची मूलभूत वैशिष्ट्ये बघायची आपल्याला. काय स्वरांची काय वैशिष्ट्ये, आता आपण बघितलं की बाबा कोणत्या याचं काय होतं वर्णमालेमध्ये, म्हणजे कोणत्या स्वराचं काय होतं, कोणत्या स्वरापासून काय फायदा आहे बाय, बघितलं आपण तो आता की बाबा कोणता स्वरामध्ये म्हणजे कोणता स्वर मिसळल्यावर काय येतं, म्हणजे मात्रा एखाद्या व्यंजनाला किंवा एखाद्या वर्णाला मात्रा कधी मात्रा कधी येते, तर ते कधी येते ज्याच्यात ते मिसळल्यानंतर. मग काय मिसळल्यानंतर येते, कसं येते हे आपल्याला आता लक्षात आलंय. काना मिसळल्यावर काय होतं, वेलांटी मिसळण्यासाठी काय करावं लागतं, आलं लक्षात. चला म्हणजे वेलांटी म्हणल्यावर इकार आलं, बरोबर आहे. हे बघा वेलांटी म्हणल्यावर इकार आलं, आणि उकार म्हणल्यावर उकार म्हणजे जर एखादी तुम्हाला उकार पहिला दुसरा उकार द्यायचा तर तो उकारांत होतो, ठीक आहे, हे लक्षात ठेवा. चला पुढे या. आता स्वरांची मूलभूत वैशिष्ट्य बघूया. काय बघा, स्वतः उच्चारले जातात, स्वतः उच्चारले जातात स्वर, त्यांना गरज आहे का व्यंजनाची किंवा त्यांना गरज आहे का स्वरादीची? नाही, ते त्यांचे आजाद आहे, स्वावलंबी असं म्हणायला हरकत नाहीये, त्यांचे त्यांचे ते उच्चार निकाल करत असतात. बर, दुसरं, स्वर हे स्वतःचा उच्चार स्वतःच करू शकतात, त्यांना उच्चारण्यासाठी व्यंजनाची गरज लागत नाही, जे मी आत्ताच सांगितलं, ठीक आहे. चला पुढे, श्वासाच्या साहाय्याने उच्चारला जातात. श्वासाच्या साहाय्यानं अगोदर आपण स्पष्ट केलं की कुठला अडथळा येत नाही, आपोआप स्वर हा स्पष्टच बोलला जातो, खणखणीत बोलला जातो, त्यामुळंच काय म्हणतात त्याला की ते काय म्हणतात श्वासाच्या साहाय्याने उच्चारण केल्या जाते. बरं पुढे बघूयात.
स्वरांचा उच्चार करताना फक्त फुफ्फुसातून येणारा श्वास उपयोगात आणला जातो, कोणताही अडथळा निर्माण होत नाही. आपण अगोदरच हे बघितलं. बरं, पुढे बघू. पूर्ण ध्वनी निर्माण करतात, बरोबर आहे. कुठल्या ध्वनीला अडथळा येतो का नाही, पूर्ण ध्वनी राहतो. बघा तुम्ही कोणताही स्वर घेऊन बघा, आ ई, बघा पूर्ण ध्वनी, कुठे अडथळा नाहीये, काय नाही काय नाही. बरं, पुढे बघूया. शब्दांची सुरुवात, शब्दांची बघा स्वर स्वतंत्रपणे कोणताही शब्द किंवा ध्वनी निर्माण करू शकतात, बरोबर. त्यांच्या मन ते स्वरांच्या मिक्स झाल्यानंच शब्द निर्माण होतात ना. असा कोणता शब्द आहे का, असं कोणतं व्यंजन आहे का मला सांगा, की असं कोणतं वर्ण आहे का की ज्यात स्वरांचा समावेश नाही? कोणतं पण स्वरांशिवाय ते पूर्णच नाही, स्वरांशिवाय त्यांना अर्थच प्राप्ती होत नाही, स्वर आल्याशिवाय त्याच्यात अर्थच येत नाही. बघा कोणताही घेऊ शकतो आपण, ड घ्या, ई घ्या, काही पण घ्या. बघा आता ड घेतला आपण, जर ड घेतलं तर मला सांगा ड मध्ये मिक्स काय रे, ड प्लस अ, ड प्लस अ. मग ड प्लस अ म्हणजे काय रे, अ चा समावेश झाला तिथं, बरोबर आहे. अ काय स्वर. मग तेच म्हणणं आहे त्यांना की काय, की स्वर स्वतंत्रपणे कोणताही शब्द किंवा ध्वनी निर्माण करू शकतात. चला पुढे, शब्दाची सुरुवात व शेवट स्वरांनी होऊ शकते, बरोबर होऊ शकते. चला पुढे, जसे अ उम म्हणजे त्याच्यात ते मिक्स झालेलं राहतं. चला पुढे बघू. मूल ध्वनी स्वर असतात, बरोबर आहे. जे मूल ध्वनी, मूल ध्वनीमुळेच निर्माण होतो ना, बाकीच्या वर्णांना अर्थ कधी प्राप्त होतो, मूल ध्वनीमुळेच. जसं ज्या वेळेस स्वर एखाद्या वर्णात मिक्स होतोय, बरोबर आहे, त्याला आता अर्थ प्राप्त होतोय, तसंच मूल ध्वनी जे असतात त्याच्यातूनच स्वर निर्माण होतात ना, बरोबर आहे का नाही? आपण जे बघितलं पहिल्या लेक्चरला की मूल ध्वनी आल्याशिवाय आपण पहिले मूल ध्वनी आपल्याला कळतात आणि जेव्हा त्यांना आपण चिन्हाचं रूपांतर देतो तेव्हा ते वर्ण तयार होतं, बरोबर आहे की नाही? मूल ध्वनी म्हणजे काय, तो ध्वनी आहे, त्या शब्द आहे, पण त्याला आपण मांडलेलं नाहीये, ते ध्वनीच्या स्वरूपात आहे. पण जेव्हा आपण त्या लिखाणाच्या स्वरूपात मांडतो तेव्हा ते वर्ण तयार होतं, बरोबर आहे. चला पुढे, कोणत्याही भाषेतील शब्दांची मूल स्वरांवर आधारित असते. त्यानंतर संख्या बघूया. आता संख्या किती आपण ते बघितली मागे. चला, स्वरांना संस्कृतमध्ये अच म्हणतात. बघा हे लक्षात ठेवा, स्वरांना संस्कृतमध्ये काय म्हणतात रे, अच म्हणतात. लक्षात ठेवा काय, स्वरांना संस्कृतमध्ये अच म्हणतात. पुढे मोरा दामले, मोरा दामले जे ते स्वरांना विवृत्त म्हणतात. विवृत्त म्हणजे काय, तोंड उघडे असणे. तोंड उघडे म्हणजे बघा तुम्ही अ म्हणलं का तुमचं तोंड उघडं आहे, आ म्हणलं उघडे, ई म्हणलं उघडे, ई म्हणलं उघडे, उ म्हणलं उघडे, का तर मग त्यालाच विवृत्त म्हणतात, तोंड उघडे असणे. तोंड उघडे असणे. आलं लक्षात? चला पुढे, मात्रा असतात, बरोबर आहे, मात्रा असतातच. स्वरांची आपली स्वतंत्र मात्रा असते, बरोबर आहे. आणि अला फक्त अला मात्रा नाहीये, अला मात्रा नाहीये. स्वरांच्या साहाय्याने व्यंजनांचे उच्चारण होते. स्वरांचे, बरोबर, मी अगोदर आपण पूर्ण तेच बघत आलो आता, व्यंजनाला स्वरांशिवाय अर्थच प्राप्त होऊ शकत नाही. व्यंजन उच्चारणासाठी स्वरांची मदत लागते, बरोबर आहे. जसं क उच्चारणासाठी अस्वर लागतो. स्वरांचे सॉरी 14 स्वरांचे 3 विभागात वर्गीकरण केले. बघा आता आपल्याला विभाग बघायचे काय, स्वरांचे आहे ना 14 विभागात वर्णन झालेले व 14 स्वरांचे 3 विभागात वर्णन आहे. किती विभागात? 3 विभागात. कोणकोणते विभाग आहे ते? स्वरूपानुसार वेगळे प्रकार पडतात, उच्चारानुसार वेगळे प्रकार पडतात आणि निर्मितीनुसार वेगळे प्रकार पडतात. आता आपण ते बघूया. बघा स्वरूपानुसार, स्वरूपानुसार काय बघा, आता स्वरूपानुसार बघताना लक्षात ठेवा, स्वरूपामध्ये सुद्धा 4 भाग आहेत, ऱ्हस्व, दीर्घ, विजातीय आणि सजातीय. मी तर लिहितो सजातीय, सजातीय, ठीक आहे, आलं लक्षात, सजातीय. आता सजातीय हे 4 प्रकार झाले, लिहिलेलं नाही वाटतं, हा ठीक आहे. चला आता हे जे 4 भाग आहे बघा, काय ऱ्हस्व म्हणजे काय मी तुम्हाला अगोदरच सांगितलं. ऱ्हस्व म्हणजे काय, जे पहिलं येतं, बरोबर आहे, जसं अ अ, ओके, बरोबर, ई, रु, उ, लु, म्हणजे काय रे याचं दीर्घ रूपांतर म्हणजे काय रे, अ च आ, बरोबर आहे, अ च दीर्घ रूपांतर म्हणजे आ, बरोबर काय. ऱ्हस्व म्हणजे काय, जे पहिलं येतं, पहिला वेलांटीचा पहिला येईल, पहिल्या उकाराचा पहिला उ येईल, बरोबर आहे की नाही. तसंच अ ला ऐ, ई, रु, उ, लु, आलं लक्षात. चला हे झालं एक प्रकार. दीर्घ म्हणजे काय, अचच आ होणं, ईचा दुसरा ई होणं, म्हणजे पहिल्या वेलांटीची दुसरी वेलांटी, पहिल्या उकाराचा दुसरा उकार, ते झालं दीर्घ याच्यात, आलं लक्षात. आणि आता भिन्न जातीय म्हणजे काय, म्हणजे विजातीय म्हणजे भिन्न जातीय, दोन भिन्न स्वर. मग दोन भिन्न कोणते रे, अ एक, आता ए, ऐ, ओ आणि औ, इथं औ आहे बरं का, ओ ओ औ आहे, हे चुकलेले एवढं, ठीक आहे, औ, ठीक आहे, बरं, ए ऐ ओ औ, ए ऐ ओ औ. मग ए कसा तयार होतोय रे, ए तयार कसा होतोय, अ आणि ई च मिश्रण त्याच्यात होतोय, काय, अ आणि ई च मिश्रण झाल्यावर तयार काय होतोय, ए, ऐ, ऐ, ठीक आहे. चला आणि ते हा ही छोटी ई पाहिजे, ठीक आहे. चला त्यानंतर ऐचं रूपांतर कसं होतं बघा, आ प्लस ई, आ दुसरा स्वर झाला, ई दुसरा स्वर झाला आणि दोघांचं मिश्रण होऊन तिसरा स्वर निर्माण झाला आई. त्याच्यानंतर ओ कसा निर्माण होतो पाय, अ प्लस उ, ओ, अ प्लस उ म्हणजे उ हा दुसरा स्वर आहे, अ हा दुसरा स्वर आहे आणि निर्माण काय होतोय ओ, बरोबर आहे. चला त्याच्यानंतर औला पण बघा, आय दुसरा स्वर आहे, उ दुसरा स्वर आहे, निर्माण काय होतंय औ. मग हे कोणते झाले, भिन्न जातीय, विजातीय. बघा आपल्याला लक्षात काय ठेवायचंय रे, काय ठेवायचंय, ऱ्हस्व स्वर जर विचारले तुम्हाला, जर विचारले खालीलपैकी ऱ्हस्व स्वर कोणते, तर लगेच लक्षात आलं पाहिजे अ, इ, रू, उ, लु. म्हणजेच पाठ करायचं नाही याला, याला लक्षात करायचं कन्सेप्ट ठेवायची. मी पहिले वेलांटी म्हणजे ऱ्हस्व, काना नसला म्हणजे रस्व, बरोबर आहे. पहिला उकार म्हणजे रस्व, म्हणजे तुम्ही काय लिहिणार? अ, पहिला ई, उ, रु, लु. आलं लक्षात? हे झाले 5. त्याच्यानंतर जेव्हा तुम्हाला दीर्घ बघायचं, मग दीर्घामध्ये काय? अ च जर मला दीर्घ बघायचं तर आ, दुसरी वेळांटी म्हणजे ई, दुसरा उकार म्हणजे दुसरा उ, झालं दीर्घ. आणि भिन्न जातीय म्हणजे काय रे? जेव्हा अ म्हणजे एक दुसरा स्वर येतोय, ई एक दुसरा स्वर येतोय आणि त्या दोघांचा मिळून एक तिसरा स्वर निर्माण होतोय, म्हणजे जेव्हा दोन भिन्न स्वर एकत्र येऊन एखादा नवीन स्वर निर्माण करतात ते झालं विजातीय. हे झाले व्याख्या. पण ते कोणकोणते? ए, ऐ, ओ, औ. म्हणजे ए, ऐ, ओ, औ हे जे स्वर आहे हे भिन्न आहे, बरोबर. ई दुसरा ई म्हणजे आ, ई, उ, उ, हे आ, ई, उ हे कोणते स्वर आहे? हे दीर्घ स्वर आहे. आणि अ पहिला ई आणि पहिला उ आणि रू आणि लू हे कोणते स्वर आहे? ऱ्हस्व स्वर. आलं लक्षात? झालं. चला बघितलं आपण आता स्वरूपानुसार. आता सजातीय म्हणजे काय रे? सजातीय म्हणजे काय? समजा असं सजातीय म्हणजे अ, समजा असं अ अ आ, बरोबर आहे का नाही? हे एकाच याच्यातले, बरोबर आहे, हे एकाच याच्यातले, कारण हा ऱ्हस्व आहे हा दीर्घ आहे, तसं ई ई एका याच्यातले म्हणजे सजातीय झाले. त्याच्यानंतर उ, बरोबर आहे का नाही? एकाच याच्यातले का नाही हे स्वर, म्हणून हे झाले सजातीय. आलं लक्षात? चला पुढे बघू. चला त्यानंतर आता आपल्याला बघायचं उच्चारानुसार. आपण पहिले काय पाहिलं? स्वरूपानुसार पाहिलं, आता उच्चारानुसार बघूया. उच्चारानुसार दोन प्रकार पडतात, एक सजातीय आणि विजातीय. बघा स्वरूपानुसार चार प्रकार पडतात, कोणते? ऱ्हस्व, दीर्घ, विजातीय, सजातीय. बर, ऱ्हस्व म्हणल्यावर कोणते रे? अ, इ, रू, उ, रु, लु. दीर्घ म्हणल्यावर कोणते? आ, ई, दुसरा ई बर का, आणि दुसरा उ. भिन्न जातीय म्हणजे कोणते? ए, ऐ, ओ, औ. सजातीय म्हणजे अ, आ, इ, ई, उ, उ. आलं लक्षात? चला हे लक्षात ठेवा. पहिले स्वरूपानुसार चार भाग, ऱ्हस्व, दीर्घ, विजातीय, सजातीय. त्याच्यात बी ऱ्हस्व कोणते ते सांगितले, त्याच्यात पण दीर्घ कोणते ते सांगितले. आता उच्चारानुसार दोन प्रकार पडतात, सजातीय आणि विजातीय, जे मी तुम्हाला आधीच वर समजून सांगितलं, सजातीय काय राहतं, विजातीय काय राहतं. मग आता सजातीय आणि विजातीय स्वर मी तुम्हाला आधीच सांगितले. सजातीय म्हणजे काय? अ, आ, हे झालं सजातीय. आणि विजातीय म्हणजे काय? समजा आता मला ए तयार करायचा आहे, तर ए तयार करताना अ प्लस ई, बरोबर आहे. हे एकत्र आले, हे दोन भिन्न एकत्र आले म्हणजे विजातीय स्वर एकत्र आले तेव्हा ए तयार झाला, बरोबर आहे. आलं लक्षात? चला बघा आता तिसरा पार्ट बघायचा आला तो निर्मितीनुसार. निर्मितीनुसार म्हणजे काय रे? सिद्ध स्वर, मूळ स्वर, म्हणजे मूळ स्वर राहतात, मूळ ते झाले म्हणजे जे मेन प्रॉपर स्वर आहे ते त्यांचे त्यांचे निर्माण झालेले आहेत, त्यांचे त्यांचे ते निर्माण झालेले आहेत, त्यांना मूळ स्वर म्हणतात. आणि मूळ स्वर म्हणजेच सिद्ध स्वर. आणि साधित स्वर म्हणजे कोणते रे? तुम्हाला आता कळलं असेल मी एवढं समजून सांगितलं तर. सिद्ध मूळ स्वर कोणते राहतात, साधित म्हणजे कोणते, जे सिद्ध स्वरांपासून तयार होतात. तुम्हाला कळलं असेल ते कोणती आहेत, बरोबर का नाही? कोणती स्वर अशी जी दुसऱ्या स्वरांपासून निर्माण होतात ती झाली साधित स्वर, आणि कोणती स्वर अशी जी स्वतः तयार असतात, बरोबर का नाही? चला पुढे बघा. आता या प्रकारे आपण स्वरूपानुसार हे बघितलं. आता आपण स्वराबद्दल जे महत्वाची सगळी माहिती आपण घेतलेली आहे. आता आपल्याला जी पुढची माहिती घ्यायची आहे तर ती आता आपण उद्या बघणार आहे स्वरादी आणि व्यंजन. ठीक आहे, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कमेंटमध्ये नक्की कळवा कसं वाटलं म्हणून. आणि आता थांबतो, धन्यवाद.